नमस्कार. gajhal pravinya परिवाराच्या <clears throat> पाच शेर विशेष सादरीकरण उपक्रमासाठी मी आज आपल्याच परिवारातील आदरणीय गझलकारा गझलकार बंधू भगिनींचे निवडलेले पाच शेर सादर करीत आहे. सर्वात पहिला शेर घेते दीपलक्ष्मीताई वडापूरकर यांचा सुमंदार माला वृत्तातील शेर. नको भांडणे वाद दोघात आता, चला सावरू एकमेका सदा. नको भांडणे वाद दोघात आता, चला सावरू एकमेका सदा. <clears throat> असावा सलोखा नको द्वेषबुद्धी, मनेही जुळू दे नव्याने पुन्हा. असावा सलोखा नको द्वेषबुद्धी, मनेही जुळू दे नव्याने पुन्हा. खूप सुंदर शेर ताई, एक छान संदेश देणारा शेर होता हा. दुसरा शेर घेते परिवारातील आदरणीय गझलकार पगारे सर यांचा पादाकुलक वृत्तातील शेर आहे. आले वादळ कुठे थांबते, आले वादळ कुठे थांबते, इथे कुणी का कायम टिकते, इथे कुणी का कायम टिकते. शाश्वत अशाश्वतता ह्या गोष्टींचे वास्तव ह्या छोट्या वृत्तातून अतिशय सुंदर सरांनी सांगितलेलं आहे. तिसरा शेर घेते परिवारातील गझलकारा आसावरीताई जाधव यांचा. पुन्हा एकदा सुमंदार माला घेते. स्वतःच्या सुखाची न पर्वा जराही, सदा लेकरांची तिला काळजी. स्वतःच्या सुखाची न पर्वा जराही, सदा लेकरांची तिला काळजी. उभा जन्म झिजण्यात गेला तरीही, मिळेना तिला ऊब प्रेमातली. उभा जन्म झिजण्यात गेला तरीही, मिळेना तिला ऊब प्रेमातली. खूप सुंदर शेर आहे हा. चौथा शेर घेते परिवारातील आदरणीय गझलकारा सुधाताई नरवाडकर यांचा. अर्थातच वनहरिणी वृत्तातील शेर आहे. उंच भरारी घेण्यासाठी उत्तुंग निळे गगन गवसले. उंच भरारी घेण्यासाठी उत्तुंग निळे गगन गवसले. झाडावरच्या घरट्यापेक्षा दृश्यविहंगम अति भावले. झाडावरच्या घरट्यापेक्षा दृश्यविहंगम अति भावले. खूप सुंदर शेरताई. योग्य धाडस केले पाहिजे. थोडक्यात कम्फर्ट झोन सोडून धाडस केल्याशिवाय त्यातला आनंदही मिळत नाही. अतिशय उत्तम विचार मांडला आहे हा. आणि शेवटचा आणि पाचवा शेर घेते परिवारातील हरिश्चंद्र दादा मिठबावकर यांचा. पवित्र धागा बांधून घेतो हमी तुझ्या पावित्र्याची. पवित्र धागा बांधून घेतो हमी तुझ्या पावित्र्याची. वेळ कुणावर नाही येणार मेणबत्ती धरण्याची. वेळ कुणावर नाही येणार मेणबत्ती धरण्याची. अतिशय उदात्त विचार या शेरातून सरांनी मांडलेला आहे आणि खरोखर अशा दिवसाची वाट पाहावी, वाट बघण्यात आनंद आहे की खरंच असा दिवस उजेडावा. खूप सुंदर शेर सर, धन्यवाद.